नमस्कार, मी भार्गव गोस्वामी. आपण पाहत आहात Taloda vrutankan न्यूज. चला तर मग पाहूया आजच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या.
नंदुरबारची मोहोर साता समुद्रापार. अक्कलकुव्याचे डॉक्टर जसपालसिंग वळवी श्रीलंकेत हिंदी गौरव पुरस्काराने सन्मानित. नमस्कार. नंदुरबार जिल्ह्याच्या दुर्गम भागातील शैक्षणिक गुणवत्तेचा डंका आता साता समुद्रापार घुमला आहे. अक्कलकुवा तालुक्यातील अश्वत्थामा माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक डॉक्टर जसपालसिंग केसरसिंग वळवी यांना श्रीलंकेची राजधानी कोलंबो येथे अत्यंत मानाच्या भारत श्रीलंका हिंदी गौरव सन्मान पुरस्काराने गौरविण्यात आले. आंतरराष्ट्रीय स्तरावर मिळालेल्या या यशामुळे संपूर्ण नंदुरबार जिल्ह्याचे नाव उंचावले असून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. कोलंबो येथील स्वामी विवेकानंद केंद्र, भारतीय उच्चायोग आणि केलनीय विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने नऊ ते तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत विश्व हिंदी संमेलन पार पडले. या जागतिक सोहळ्यात भारतीय उच्चायुक्त संतोष झा, उपायुक्त सत्यांजल पांडे आणि श्रीलंकेचे शिक्षण मंत्री डॉक्टर मधुरा सेनेविरत्ने यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर वळवी यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाचे औचित्य साधून उच्चायुक्त संतोष झा यांनी हिंदी भाषेच्या जागतिक प्रभावावर भाष्य केले. हिंदी केवळ भाषा नसून ती विविध देशांच्या संस्कृतीला जोडणारा मजबूत दुवा आहे, असे त्यांनी नमूद केले. अशा प्रतिष्ठित व्यासपीठावर महाराष्ट्रातून और विशेषतः नंदुरबारसारख्या आदिवासी बहुल जिल्ह्यातून प्रतिनिधित्व करत डॉक्टर वळवी यांनी आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. स्वामी विवेकानंद केंद्राचे संचालक प्रोफेसर डॉक्टर अंकुरण दत्ता, केलनीय विद्यापीठाच्या प्रोफेसर डॉक्टर अतिला कोतलावल आणि हिंदी विभागाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुभाषिनी रत्ननायके यांच्या हस्ते श्री वळवी यांचा सन्मान करण्यात आला. या सोहळ्याला उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान आणि महाराष्ट्रातील नामवंत साहित्यिक व विचारवंत उपस्थित होते. डॉक्टर जसपालसिंग वळवी हे ब्रिटिश अंकुशविहीर येथील अश्वत्थामा माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या या यशाबद्दल विद्या विकास संस्थेचे अध्यक्ष नागेश पाडवी, उपाध्यक्ष कीर्तिकुमार पाडवी, सचिव प्रभाकर उगले यांच्यासह प्रशांत नरवडे, गट शिक्षणाधिकारी अक्कलकुवा, हंसाबेन पाडवी, मुख्याध्यापिका एन आर कोते, उपमुख्याध्यापक धनंजय मराठे, पर्यवेक्षक विनोद पाटील, किसन पाडवी, तुषार नाईक, प्रकाश तडवी, पत्रकार अनिल जावरे, योगेश्वर बुवा, निलेश बोराणे, पंकज मराठे, राहुल चव्हाण, मधुकर कापुरे, प्रभू तडवी, गंगाराम वसावे, छोटू नवाळे आदींनी डॉक्टर वळवींचे अभिनंदन केले आहे. नंदुरबारच्या मातीतील शिक्षकाने आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणे ही संपूर्ण जिल्ह्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, अशी भावना शिक्षणप्रेमींनी व्यक्त केली आहे. Taloda vrutankan न्यूज नेटवर्कसाठी उपसंपादक रवींद्र वळवी, मोलगी.
आजसाठी इतकेच. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.